विक्रोळीमध्ये बंद अवस्थेत असलेल्या एक्सिलेटर चालू करण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला दिला दणका. विक्रोळी स्टेशनवरील पूर्वेकडील एक्सिलेटर अनेक दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना या त्रासाचा सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे आज शुक्रवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता विक्रोळीमधील भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विक्रोळी स्टेशनचे संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली असून पुढील 48 तासात बंद अवस्थेत असलेले एक्सिलेटर चालू करून देतो असे आश्वासन देण्यात आले आहे.
अरे पण आम्ही लोकांना हे नाही समजू शकत ना. आमच्या खासदारांनी, किरीटजींनी, मनोजजी कोटक यांनी हे काम करून दिलंय आणि तुम्ही लोक रेल्वेवाले एवढा लेट करताय. आम्ही असं लोकांना काय सांगणार? कारण की आमच्या आमच्या नेत्यांनी हे काम लोकांसाठी करून दिलेलं आहे, लोकांच्या सुविधेसाठी करून दिलं. ऑलरेडी 6-7 दिवस ते बंद आहे, अजून तुम्ही त्या कामाला वेळ लावताय. मग आम्ही लोकांना काय उत्तर द्यायची? असं सांगायचं की रेल्वेमुळे लेट होतोय. आम्ही लोकांसाठी आमच्या नेत्यांनी सुविधा करून दिलेल्या आहेत ना त्या. मला सांगा, तुम्ही आज उद्या 2 दिवसात हे काम कंप्लीट कधी करून देणार? मंडे खूप उशीर होतो, मंडे खूप लेट होतो. तुम्ही जेवढं लवकरात लवकर करून द्याल तेवढं बरं ना, कारण की सिनियर सिटीजन आहे, ज्यांना पायाचे प्रॉब्लेम आहेत, आपण नाही लोकांना सांगू शकत ना. आमच्या ऑफिसमध्ये सातत्याने तक्रारी येतात या विषयाच्या. मी म्हणजे आजच कामाला सुरुवात करा प्लीज, रिक्वेस्ट करतो आम्ही, नाहीतर मग मला आमच्या खासदारांकडे जावं लागेल तुमची तक्रार घेऊन की लोकांसाठी आम्ही एवढ्या सुविधा देतो बीजेपीवाले, आमच्या खासदारांनी एवढा फॉलोअप घेतला आणि ते सगळं करून दिलंय. बाजूचं रिवर्स वगैरे काय करता येऊ शकतं का? जो दुसरा एक्सेलेटर आहे तो. आप बोल रहे हैं एक दिन में काम करके दोगे.